शैक्षणिक धोरण लक्ष ध्येय क्षमता अध्ययन निष्पत्ती. नवीन शैक्षणिक धोरण लक्ष ध्येय क्षमता अध्ययन निष्पत्ती. यापुढे गुणवत्तेत वाढ नक्की होईल वाटत आहे शाश्वती. यापुढे गुणवत्तेत नक्की वाढ होईल वाटत आहे शाश्वती. शब्दांची अदलाबदल झाली आहे या धोरणात. शब्दांची अदलाबदल झाली आहे या धोरणात. सर्वांगीण विकास मुख्य लक्ष आहे. सर्वांगीण विकास मुख्य लक्ष आहे. शिकलो या प्रशिक्षणात, शिकलो या प्रशिक्षणात. दुपारी डुलकी लागायच्या आत दुपारी डुलकी लागायच्या आत मिळत होती आईस्क्रीम आणि कुल्फी लस्सीच्या गारव्यात पार पडत होती ट्रेनिंग. कुल्फी कुल्फी लस्सीच्या गारव्यात पार पडत होती ट्रेनिंग. हसत खेळत पार पडली आपली सर्वांची ट्रेनिंग. हसत खेळत पार पडली आपली सर्वांची ट्रेनिंग. याचे सर्व श्रेय आहे, याचे सर्व श्रेय आहे ज्यांनी सांभाळली ही मोहीम, ज्यांनी सांभाळली ही मोहीम. हिंगमिरे सर मोकाशी सरांची जोडी. पहिल्या दिवशी आलो. हिंगमिरे सर मोकाशी सरांची जोडी. चौधरी मॅडमसह मुरमे सरांनी सोडवली कोडी. चौधरी मॅडमसह मुरमे सरांनी सोडवली कोडी. शब्द देतो आम्ही, शब्द देतो आम्ही नक्कीच करणार क्षमतांची वृद्धी. सगळेजण आपण यांना शब्द देतोय. शब्द देतो आम्ही नक्कीच करणार क्षमतांची वृद्धी. तेव्हाच आपल्या शाळेत येणार गुणवत्तेची समृद्धी. तेव्हाच आपल्या शाळेत येणार गुणवत्तेची समृद्धी. धन्यवाद. आणि.